महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण असणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गत दोन महिन्याचे तीन हजार रुपये अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण होण्यास प्रारंभ झाला असल्याची माहिती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फलटण तालुकाध्यक्ष दत्तात्रय गुंजवटे यांनी दिली. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाने उघडीप दिली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी सातशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरण पाणीसाठ्यातही लक्षणीय वाढ झाली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये एकशे तेवीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे या भागातील तालुक्यांमध्ये प्रचंड पावसाची नोंद झाली आहे. पूर्व भागात पावसाने काहीशी उघडीप दिली आहे. खंडाळा तालुक्यातील लोणंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांच्या मोटारसायकली व शेतकऱ्यांच्या विहिरीवरील इलेक्ट्रिक मोटारी चोरीच्या गुन्ह्यातील सहापैकी चौघांना लोणंद पोलिसांनी सासवड तालुका पुरंदर येथून ताब्यात घेऊन एक लाख सात हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यातील अजून संशयित फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. लोणंद पोलीस स्टेशन हद्दीतील मोटारसायकल चोरीचे दोन व शेतकऱ्यांच्या विहिरीवरील इलेक्ट्रिक मोटार चोरीचे तीन असे पाच गुन्हे असे पाच गुन्हे लोणंद पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. माण खटाव विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा अशा मागणीचा आग्रही प्रस्ताव आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांकडे करण्यात येईल. भाजप सरकारने फक्त फोडाफोडीचे राजकारण केले, हे सरकार हद्दपार करा असे आवाहन काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना केले. माण तालुका काँग्रेस कमिटी येथे घेण्यात आलेल्या आढावा बैठकीप्रसंगी ते बोलत होते. कोयना पाईपलाईनची चाचणी घेण्यात आली असून ही चाचणी यशस्वी झाली आहे. मात्र तरीही टेस्टिंग काम सुरू राहणार असून पाण्याचे शुद्धीकरण टाकी किती वेळात भरणार, किती पाणीपुरवठा याचे परीक्षण करण्यात येणार असल्याने अजून दोन दिवसांनी कराडकरांना दोन वेळाचा पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. कराड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वारुंजी जॅकवेलची कोयना नदीतील पाईपलाईन वाहून गेल्याने गेले पंचवीस दिवसापासून कराडकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. सातारा शहरातील पोलीस करमणूक केंद्र अलंकार हॉल येथे जिल्हास्तरीय रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले.
सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात पावसाळ्याच्या काळात येणाऱ्या रानभाज्यांचा महोत्सव या ठिकाणी कृषी विभागाच्या वतीने घेण्यात आला. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी स्टॉल देऊन आपल्या रानभाज्यांचे प्रदर्शन पोलीस करमणूक केंद्र या ठिकाणी करण्यात आले. रानभाज्या आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत याबद्दलची माहिती देखील कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी दिली. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये भरलेल्या आठशेपैकी आठशे महिलांचे खात्यात तीन हजाराची रक्कम जमा झाल्याने सर्व महिलांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व शासनाचे आभार मानले, अशी माहिती माऊली फाउंडेशन अध्यक्ष अनुप शहा यांनी दिली. स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या दिनानिमित्त उंब्रज ग्रामपंचायत येथील कार्यालयाच्या व बाजारपेठ प्रांगणात सरपंच योगीराज जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण व राष्ट्रध्वजाला वंदन करण्यात आले. पाटण ते कोयनानगर या तेरा किलोमीटर रस्त्याचे काम प्रलंबित आहे. या रस्त्यावर अनेक खड्डे पडले आहेत. हे खड्डे बुजवण्याबरोबरच रस्त्याचे काम सुरू करण्याचे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. पाटण ते कोयनानगर रस्त्यामधील खड्डे बुजवण्यासाठी अधिकच्या मनुष्यबळाचा वापर करावा. रस्त्याच्या कामासाठी ब्याऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये निधी मंजूर असून या कामासाठी लागणारी यंत्रसामुग्री संबंधित कंपनीने लवकरात लवकर आणावी व काम तातडीने पूर्ण करावे, अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्या. कराड तालुक्यातील उंब्रज येथे मीनाक्षीताई पोळे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टी कामगार मदत कक्षाचे उद्घाटन भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. पाटण तालुक्यातील डेबेवाडी खोऱ्यात असलेल्या वांग मराठवाडी धरण प्रकल्पाच्या सांडव्यावर स्वातंत्र्य दिनानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. कोरेगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार केला असून मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. या निधीतून कोरेगाव शहरातील अंतर्गत भागातील रस्त्यांचा विकास केला जाणार असून शहरात बंदिस्त गटारे देखील बांधली जाणार आहेत, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय सोहळ्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजवंदनानंतर पालकमंत्र्यांनी पोलीस दलाची मानवंदना स्वीकारून उपस्थित स्वातंत्र्यसैनिक, लोकप्रतिनिधी व निमंत्रितांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. वाई पाचवड रस्त्यावर मंगळवारी दोन दुचाकींचा अपघात झाला. या अपघातात तिघे जण जखमी झाले. वाई पाचवड रस्त्यावर बावधन गावाच्या हद्दीत या दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात जखमी झालेल्या तिघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. एस आर दळवी फाउंडेशनच्या माण तालुका अध्यक्षपदी ऋषिकेश पोटे तर उपाध्यक्षपदी अण्णासो पाटील, शुभांगी पाटील यांची निवड करण्यात आली. माण तालुक्यातील शासकीय पुरस्कारप्राप्त व प्रगतशील शेतकरी यांच्यातर्फे उपविभागीय अधिकारी माण व तहसीलदार माण यांना शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणीसंबंधी निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. साताऱ्यातील कोरेगाव, खटाव, खंडाळा, जावली तालुक्यातील महिलांच्या खात्यावर दोन दिवस आधीच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. यामुळे महायुती सरकारने राबवलेल्या या योजनेचा महिलांकडून कौतुक केले जात आहे. सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून गोडवली तळ्याचे सुशोभीकरण करण्यात येत आहे. या तळ्यात येणाऱ्या ओढ्यावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. तसेच साताऱ्यातील हेरिटेज वास्तू परिसर नो हॉकर झोन म्हणून जाहीर करण्यात येणार आहे. या ठिकाणी फ्लेक्सलाही बंदी करण्याचा निर्णय प्रशासकीय सभेत घेण्यात आला.